नुकतेच सिन्नर शहरातील नामांकित बांधकाम व्यावसायिक इंजिनियर गणेश हांडोरे आणि इंजिनियर सचिन पोटे यांच्या गणेश एम्पायर या नवीन गृहप्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा शहराच्या मध्यवर्ती रामनगरी हुतात्मा स्मारकाजवळ देवी रोड या ठिकाणी सद्गुरू महंत स्वामी रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांच्या या नवीन गृहप्रकल्पाच्या भूमिपूजन प्रसंगी शहरातील सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आपल्या स्वमालकीचे, आपले स्वतःचे हक्काचे घर असावे असे अनेकांची इच्छा असते, स्वप्न असते. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शहरातील नामांकित बांधकाम व्यावसायिक सिव्हिल इंजिनियर गणेश हांडोरे व सिव्हिल इंजिनियर सचिन पोटे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागात म्हणजे गावाबाहेर देवी रोड परिसरातील हुतात्मा स्मारक जवळील रामनगरी भागात गणेश एम्पायर नावाने एक गृहप्रकल्पाचं भूमिपूजन सद्गुरू महंत स्वामी रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न करण्यात आला. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदय सांगळे, मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे संचालक कृष्णाजी भगत, हेमंत वाजे, नामदेव लोंढे, हेमंत नाईक, शैलेश नाईक, शेखर चोथवे, डॉक्टर अशोक सोनवणे, विनायक सांगळे, राजाराम मुरकुटे, जयंत आव्हाड, नवनाथ घुगे, रावसाहेब आढाव, doctor Salunkhe, doctor Bhushan Wagh, doctor Dilip Gurule, doctor Ganesh Sanap, doctor Arote, doctor Gholap, Nitin Jadhav, Sachin Hagwane, Sunil Pawar, Gopal Bhadange, Gajanan Jagtap, Nilesh Kakad, Dilip Gojare, Nilesh Gawand, Shankar Awhad, Avadhoot Awhad, Anil Gorde, Sachin Kokate आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमास उपस्थिती दर्शवत त्यांच्या या नूतन गृहप्रकल्पास शुभेच्छा दिल्या. तर गणेश एम्पायरचे संचालक गणेश हांडोरे व सचिन पोटे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे, नातेवाईक, मित्र व ग्राहकांचे स्वागत करून आदरातिथ्य केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
माझे दोन्ही मित्र गणेश हांडोरे आणि सचिन पोटे हे मागच्या जवळपास 17 ते 18 वर्षापासून सिन्नर शहरामध्ये बिल्डरशिपचा व्यवसाय करत आहेत. सिन्नर शहरामध्ये त्यांनी अनेक सुंदर इमारती बांधून या शहराच्या सौंदर्यामध्ये भर पाडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज या ठिकाणी त्यांची सर्वात मोठी स्कीम श्री गणेश एम्पायर या नावाने ते लॉन्च करत आहेत. जवळपास 56 फ्लॅट, 2 BHK आणि 3 BHK असे एकत्रित मिळून 56 फ्लॅट त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. मी सिन्नर शहर व तालुक्यातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की माझे हे दोन मित्र मागच्या अनेक वर्षांपासून अतिशय दर्जेदार असं बांधकाम करत आहेत. ज्यांना ज्यांना फ्लॅट घेण्याची आवश्यकता आहे त्यांनी जरूर या दोघांशी संपर्क साधावा. मला खात्री आहे, त्यांना ज्या प्रकारचा फ्लॅट हवा त्याहीपेक्षा जास्त सुसज्ज आणि सुंदर असा फ्लॅट हे दोघे देतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी माझ्या या दोन्ही मित्रांना मनापासून शुभेच्छा देतो. आजपर्यंत त्यांनी अनेक प्रकल्प राबवले, यापुढेही अशाच प्रकारचे किंबहुना याहीपेक्षा भव्य आणि दिव्य असे प्रकल्प त्यांनी राबवावेत. सिन्नर शहर आणि नाशिक शहरामध्ये त्यांनी त्यांचं नाव उज्ज्वल करावं अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर शहरात आम्ही श्री गणेश कन्स्ट्रक्शन ही आमची फर्म श्री गणेश एम्पायर या नावाने 2 BHK आणि 3 BHK असे प्रीमियम फ्लॅटचे प्रोजेक्ट्स आम्ही आज इथं तयार करत आहोत. प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे प्रोजेक्ट सिन्नर शहराच्या एकदम मध्यवर्ती ठिकाणावर आहेत. कुठलंही अंतर जे आहे 2 मिनिटाच्या हाकेच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट असून तुम्ही सिन्नर कॉलेज म्हणा, शाळा म्हणा, मार्केट म्हणा, बस स्टँड म्हणा, हे एकदम असं जवळ आहे. आणि दुसरी गोष्ट, कामाचा दर्जा. मागील 21 वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. अनेक नवनवीन वैशिष्ट्यपूर्ण प्रोजेक्ट आम्ही राबवले आहेत आणि त्यामुळं असंख्य जे ग्राहक आहे आमचे, तेच आमचे ऊर्जा आहे आणि तेच आमचे ग्राहक आहे. त्यामुळे हा जो प्रोजेक्ट आहे तर ह्या प्रोजेक्टसाठी जास्तीत जास्त लोकांनी संपर्क करून लवकरात लवकर आपले बुकिंग करून घ्यावे, ही मी त्यांना नम्र विनंती करतो.
आज सिन्नर शहरामध्ये श्री गणेश एम्पायरच्या माध्यमातून रामनगरी या ठिकाणी एक असं सुसज्ज असं मोठ्या प्रकारची बिल्डिंग, म्हणजे सिन्नर शहरामध्ये एक नवीन संकल्पना आमचे मित्र पोटेल साहेब असेल, हांडोरे साहेब असेल, यांच्या माध्यमातून या सिन्नर शहरामध्ये उपलब्ध होत आहे. नक्कीच या दोन्ही मित्रांना मी आमच्या कॉलेज रन ग्रुप असेल, दुनियादारी ग्रुप असेल, यांच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो. सिन्नर शहर एक मोठ्या भरारीने वाढत आहे, पण एक नवीन संकल्पना आणून आमच्या दोघा मित्रांनी सिन्नरकरांसाठी एक उपलब्धता दिली आहे. त्या ठिकाणी आमचे सहकारी मित्र नामदेवरावजी लोंढे आहेत, त्यांच्यामार्फतही मी शुभेच्छा देतो की सिन्नर शहरामध्ये एक नवीन असं प्रोजेक्ट केला आहे, त्याबद्दल मी माझ्यामार्फत, नामदेव भाऊंच्या मार्फत ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सिन्नर शहरामध्ये गणेश एम्पायर या कन्स्ट्रक्शनचं 2 BHK आणि 3 BHK luxury flats उपलब्ध केलेले आहे. तर त्यांच्या भावी वाटचालीस माझ्या आणि माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा.
आज सिन्नरमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण क्षण असल्याचं मी नमूद करेल. गणेश एम्पायर या फर्मच्या माध्यमातून आमचे मित्र, बांधकाम व्यवसायातील मार्गदर्शक गणेशजी हांडोरे, त्याचप्रमाणे सचिनजी पोटे यांच्या माध्यमातून अतिशय चांगला देखणा बांधकाम प्रोजेक्ट आपल्या सिन्नरमध्ये माझ्या मते प्रथमतःच एवढा मोठा प्रोजेक्ट असेल असं मी नमूद करतो. हा प्रोजेक्ट अतिशय चांगला, देखणा आणि दिमागदार होईल याची निश्चितपणे मला खात्री आहे. आणि जे प्रोजेक्ट करणार आहे ते दोघंही त्यांच्याबरोबर मी साधारणपणे एक 5-10 वर्षापासून काम करत असल्यामुळे त्यांच्या कामाची पद्धत अतिशय चांगली आहे आणि या प्रोजेक्टच्या माध्यमातून सिन्नरच्या वैभवात निश्चितपणे भर पडेल असंही मी नमूद करेल. मी माझ्या दोघाही मित्रांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
यांच्या 56 फ्लॅटचा आज भूमिपूजन होतं आहे. सिन्नर शहरामध्ये ही पहिलीच योजना असला पाहिजे 56 फ्लॅटची. अतिशय चांगलं आणि नियोजनबद्ध काम करण्यात त्यांचा हातखंडा आहे. ते लक्झरियस फ्लॅट आणि सिन्नरकरांच्या जे आवडीचं जे ठिकाण आहे, मध्यवर्ती ठिकाण, शाळा, कॉलेजेस, हॉटेल पंचवटी, बाजार सर्व जवळ असं असं चांगला स्पॉट इथं मिळतो आहे. त्यामुळं गर्दी नक्की होईल आणि फ्लॅट पण लवकर संपतील. यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या सिन्नरमध्ये श्री गणेश एम्पायर या नावाने लक्झरियस फ्लॅट्स या ठिकाणी उपलब्ध होत आहे. सुमारे 56 फ्लॅट आणि 7 मजली इमारत असा हा वास्तू आपल्या सिन्नर शहरात उभी राहते. आमचे स्नेही श्रीयुत हांडोरे साहेब असतील, आमचा मित्र सुजय असेल, पोटे साहेब असेल, हे सर्वजण एकत्र येऊन हा प्रकल्प या ठिकाणी करताय. मी माझ्या वतीने, सिन्नरकरांच्या वतीने त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि सिन्नरच्या आपल्या वैभवामध्ये निश्चितच या निमित्ताने भर पडेल अशी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
श्री गणेश एम्पायर या नवीन फ्लॅट सिस्टीमचं भूमिपूजन आज आदरणीय रमेश गिरी महाराज यांच्या शुभ हस्ते पार पडलं. सामान्य लोकांसाठी त्यांना परवडतील असे घरं आमचे स्नेही आदरणीय हांडोरे साहेब, पोटे साहेब हे देणार आहेत आणि आरोटे कुटुंबियांच्या या सर्व सहकार्याने हे पूर्ण होणार आहे. मी माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी सिन्नरच्या या परिसरामध्ये अंतर्गत या ठिकाणी हंडोरे परिवार आणि पोटे परिवार या इंजिनियर यांनी गणेश एम्पायर्स या ठिकाणी एक मोठी वास्तू उभारण्याचं आयोजन केलं आहे.
या परिवाराला धन्यवाद देतो की आजकाल तर आता अन्न, वस्त्र, पाणी, निवारा या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी अनेक वर्षापासून तर आपल्याकडं प्रचलित आहेच, परंतु तरी पण या ठिकाणी या परिसरामध्ये एक चांगलं बिल्डिंग, चांगली वास्तू बांधण्याचं आयोजन नियोजन केलं आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी या परिवाराने आप्त, इष्ट, सगळे सोयरे, अधिकारी, पदाधिकारी सर्वांना या निमित्ताने आमंत्रित केलं आहे. विशेष करून आता या ठिकाणी आपल्या सर्वांचे आदरणीय माननीय आमदार विधानसभा राजाभाऊ वाजे हे या ठिकाणी आलेले आहे. त्यांनी या वास्तूला शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहे, या परिवाराला शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहे. आम्हीही या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज आश्रमाच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. लवकरात लवकर बिल्डिंग उभी राहो आणि लवकरात लवकर या लोकांची या ठिकाणी व्यवस्था हो अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.